नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, talathi bharti संदर्भात पुणे जिल्ह्यामधील डिपार्टमेंटने खूप चांगला निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार 16 विद्यार्थ्यांनी याला प्रतिसाद दिला आणि 16 विद्यार्थ्यांनी हा प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीने देऊन 16 विद्यार्थ्यांवरतीच म्हणजे 16 विद्यार्थ्यांसाठी चांगली एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि कदाचित अशाच प्रकारे इतर जिल्ह्यांनी याचं अनुकरण जर केलं तर बहुसंख्य विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीने संधी मिळणार आहे. काय झालंय, कसं ऑप्टिंग आउट केलंय, थोडक्यात माहिती घेऊया. बघा, आता प्रत्यक्ष यादीतील विद्यार्थ्यांना एकतर मनामध्ये खंत आहे की सर आमचं होईल की नाही, का होईल, दोन ऑप्शन त्यासाठी तुम्हाला ती प्रतीक्षा यादीतील विद्यार्थी निवड कशी येऊ शकतात. एक तर जे निवड यादीतले विद्यार्थी त्यांच्या डॉक्युमेंट बद्दल काही इश्यू असतील तर अपात्र झाले तर येऊ शकतात. दुसरं, त्या विद्यार्थ्यांनी जर काही कारणास्तव ऑप्टिंग आउट केलं तर, आता कारण काय येऊ शकतात, एकतर त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन कुठे झालं असेल हा पहिला मुद्दा, किंवा त्या विद्यार्थ्यांना हे पद नको असतील असा मुद्दा, याच्यापेक्षा वेगळं त्यांना काही करायचं होतं पण ही एक्झाम दिली झालं सिलेक्शन पण त्यांना नको असेल, तर अशा विद्यार्थ्यांच्या ऑप्टिंग आउट या ऑप्शनमुळे इतर विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. मग पुण्यामध्ये असं घडलेलं आहे, काय घडलंय थोडक्यात बघा. हे 28 मार्च 2024 एक परिपत्रक आहे. ह्या परिपत्रकात काय सांगितलंय तर बघा, आता प्रतिमध्ये जे टाकले त्यांनी नावं ते किती जण आहेत बघा नावं. आता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे महसूल शाखेचं आहे. बघा, हे टोटल 16 नावांची यादी बघा. हे टोटल जर बघितली आपण 16 विद्यार्थी, लक्ष्मण गुट्टे, राहुल काळे, सागर घोळवे, सागर कदम, अनंता पंडित, निखिल गायकवाड, अश्विनी पुलवटे, स्नेहल नवकुडकर, रोहित काकडे, महेश कवटे, अमृता उंदरे, सौरभ सीताफ, पूजा मोरे, रेश्मा सस्ते, ऋतुजा कारंडे आणि पूजा दहिवळ या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि यांचाच एक काय म्हणूया आपण अनुकरण म्हणा किंवा यांचा एक हा मुद्दा लक्षात घेऊन इतर जे विद्यार्थी इतर जिल्ह्यातले असतील त्यांनी सुद्धा याचं अनुकरण करायला हवं. जर तुम्हाला हे पद अपेक्षित नसेल, तुमचं दुसरीकडे सिलेक्शन झालं असेल तर नक्कीच वेटिंग मधल्या विद्यार्थ्यांना ही संधी तुम्ही द्या. हा चांगली गोष्ट आहे. ही गोष्ट यातनं शिकून आपण नक्की याचा फायदा इतर विद्यार्थ्यांना कराल. आता या पदभरतीबद्दल काय सांगितलंय, तलाठी पदभरती 2023 निवड यादी रद्द करण्याबाबत, निवड रद्द करण्याबाबत, यादी नाही हा, काय म्हटलं मी, निवड रद्द करण्याबाबत काय सांगितलंय, या काळातील दिनांक 15/3/2024 रोजीचा ईमेल व आपले खालील तक्त्यात नमूद ईमेल हा संदर्भ त्यांनी दिला आहे. काय सांगितलंय थोडक्यात बघा, यात काय सांगितलं, आता मी जो महत्वाचा मुद्दा तो सांगतो. खालील तक्त्यात नमूद उमेदवारांनी तलाठी पदभरतीस निवड रद्द करण्याबाबत किंवा इच्छुक नसल्याबाबत रकाना क्रमांक 7 मधील दिनांकापासून ईमेल संदेशाद्वारे या काळात सादर केले आहे. खूप चांगली गोष्ट आहे, ईमेलद्वारे कळवलंय म्हणजे इतर जिल्ह्यातील जे पण उमेदवार असतील ते सुद्धा ईमेलद्वारे हे कळू शकतात आणि त्याचा नक्कीच विचार करून ते डिपार्टमेंट तुमच्या या निवडी संदर्भात विचार करून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी देऊ शकतं. आता पुढे त्यांनी काय सांगितलं बघा, त्यांनी सांगितलं हे जे निवड यादीतले विद्यार्थी बघा किती आहेत, मी आता तुम्हाला सांगते 16. यांनी इथे दिले आपला ईमेल दिनांक, म्हणजे या विद्यार्थ्यांनी ईमेल पाठवलाय, ईमेल कोणत्या डेटला पाठवला त्या डेट इथे टाकलं त्यांनी. बघा ह्या डेट आहे 15 पासून सुरुवात आहे, तर शेवटची डेट आता काल परवाची म्हणजे 27 तारखेची डेट आहे, 2-3 दिवसापूर्वीची डेट आहे. सो या एकूण 16 विद्यार्थ्यांनी कळवलेलं आहे. मग इथे जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं म्हणजे ज्योती कदम निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या नावाने यांनी साईन केलेलं हे लेटर आहे. त्यांनी सांगितलंय की बघा तहसीलदार महसूल यांचे समक्ष दिनांक 3 एप्रिल 2024 म्हणजे 2 दिवसांनी उपस्थित राहून निवड रद्द करण्याबाबत तलाठी पदावर रुजू होण्यास इच्छुक नसण्याबाबत पुराव्याचे कागदपत्रासह अर्ज सादर करावेत. म्हणजे काय, लेखी स्वरूपात तुम्ही सांगायचंय त्यांना, म्हणजे उपस्थित राहायचं. आता ईमेल तर केला खूप चांगली गोष्ट आहे, पण ह्या 16 विद्यार्थ्यांना किंवा अशाच प्रकारच्या इतर जिल्ह्यातल्या इतर विद्यार्थ्यांना पण मी सांगतो, ज्यांना हे पद नको असेल, इच्छुक नसेल किंवा काही कारणास्तव त्यांना सोडायचं असेल, दुसरीकडे सिलेक्शन झालं असेल किंवा दुसऱ्या सिलेक्शन ते बघत असतील, गरज नाही, अशा विद्यार्थ्यांना विनंती आहे की अशा पद्धतीने मेल करून तुम्ही त्या त्या जिल्ह्यातले प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना संधी द्या. आणि अशा डिपार्टमेंटला मी विनंती करतो की तुम्ही सुद्धा याला अजून मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचवता येईल त्यानुसार एक नोटिफिकेशन प्रत्येक जिल्ह्याने खरं म्हणजे काढायला हवं. ज्या ज्या विद्यार्थ्यांना जर हे पद नको असेल किंवा इच्छुक नसतील किंवा काही कारणास्तव तुम्ही घेणार नसाल तर आम्हाला मेल करा, हा आमचा मेल आयडी. असे परिपत्रक जरी काढलं तर कदाचित काही विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. सो याचा अनुकरण इतर जिल्ह्यांनी करावं, याचा अनुकरण इतर विद्यार्थ्यांनी करावं आणि वेटिंग मधल्या विद्यार्थ्यांना संधी नक्कीच द्यावी. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही सुद्धा इतर ठिकाणी हा पोहोचवा, सगळ्या जिल्ह्यात, पूर्ण महाराष्ट्रात सगळ्या जिल्ह्यात हा पोहोचवा, जेणेकरून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना याची संधी मिळणार आहे. सो पुण्यातील ही खूप चांगली, पुण्यातील या जिल्ह्यातील कार्यालयाने नक्कीच हा एक आदर्श ठेवला आहे समोर इतर जिल्ह्यांसाठी. सो नक्की याचा फायदा गरीबातील गरीब विद्यार्थ्यांना किंवा जे वेटिंग मध्ये आहेत, काही कारणास्तव त्यांना निवड यादीत संधी नाही मिळाली किंवा उलटे झाले, पहिल्या यादीत होते दुसऱ्या यादीत नाहीये, त्या विद्यार्थ्यांना संधी मिळू शकते. सो नक्की याचा फायदा सगळ्यांना मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुर्तास थांबतो, धन्यवाद.